हाय हॅलो नमस्कार, शुभ सकाळ. तर सकाळची आता या ठिकाणी सव्वा पाच वाजलेले आहेत आणि तर बघा सगळीकडे बाहेर अंधारच अंधार आहे आणि काही काही ठिकाणी असे छोटे छोटे लाईट आहेत. आणि हे आहे आमच्या घराच्या समोरचं मंदिर. तर त्या मंदिरात सुद्धा सकाळ सकाळच लवकर लोक येतात दर्शनासाठी. तर बघू शकता या ठिकाणी सव्वा पाच वाजलेले आहेत, पण हे घड्याळ आम्ही दहा मिनटं थोडंसं पुढं लावलेलं आहे. तर चला आजचा दिवसभराचा व्हिडिओ नक्की तुमच्याशी शेअर करणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा.
तर या ठिकाणी माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आजचा रंग आहे मोरपंखी आणि मला वाटतं आठव्या माळीला होता, कारण दोन दिवस मला व्हिडिओ अपलोड करायला वेळच मिळाला नाही, कारण हा आठव्या माळीचा व्हिडिओ आहे हा.
तर मी सकाळी लवकर उठलेली आहे आणि आज आहे आठवी माळ, तर आजचा रंग आहे मोरपंखी. तर मी या ठिकाणी मोरपंखी रंगाची साडी घातलेली आहे. तर सकाळ सकाळ खूप छान आणि प्रसन्न वाटतं. तर सकाळ सकाळ मी लवकर सव्वा पाचलाच उठलेली होती.
तर सकाळ सकाळ बघा सव्वा पाचला मी लवकर उठले, साफसफाई झाली, आंघोळ झाली.
नंतर साफसफाई झाली, आंघोळ झाली.
मग त्यानंतर म्हटलं देवपूजा करून घेऊया.
मग त्यानंतर मी देवपूजा करण्यासाठी आले. तर खिडकी उघडली होती.
तोपर्यंत सहा वाजले होते आणि सहा वाजता बरोबर आमच्या इथे सूर्य उगवतो.
बघा या ठिकाणी आमचं मंदिर आहे, देवघर आहे, स्पेशल रूम आहे आमच्या इकडे, पूजा रूम.
तर मी इकडे देव देवघरात आले होते पूजा करायसाठी.
तर त्यातून मी असं खिडकी उघडली तर छान असं सूर्याचं दर्शन झालेलं होतं.
तर बघितलं किती सुंदर असं सूर्याचं दर्शन झालेलं आहे. आणि मग सूर्याला पण सकाळ सकाळ धूप दीप अगरबत्ती ओवाळून घेतली आणि पूजा वगैरे झाली माझी.
आणि सहा वाजताच आमच्या इकडे सकाळ सकाळ सूर्य सहालाच उगवतो आणि खूप ऊन पडतं, जसं की सात वाजलेत असं वाटतं.
तर किती सुंदर असं दिसत आहे आणि पूर्ण त्याचं प्रकाश सगळीकडं असा पडलेला आहे.
तर सहा वाजता बघू शकता तुम्ही छान असं सूर्याचं दर्शन झालेलं आहे आणि खाली तळ आहे, तर त्यात अजूनही ते सूर्याची किरणे पडलं तर खूप सुंदर वाटतं.
आणि आता या ठिकाणी माझी देवपूजा वगैरे पण झालेली आहे.
तर या ठिकाणी पूजा वगैरे सगळं झालेलं आहे आणि इतकं प्रसन्न वाटतं सकाळ सकाळ घरामध्ये.
तर आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ला जर नवीन असाल चॅनलवर तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्ही नक्कीच ह्या गोष्टी करून बघा, तर खूप छान वाटतं.
व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा.
आणि बाहेरसुद्धा मी छान असं तुळशीला पण अगरबत्ती वगैरे लावून झालेलं आहे.
तर तुम्हाला माझ्या चॅनलवर असे छान छान व्हिडिओ बघायला भेटतील.
आणि तुम्ही बघू शकता बाहेर सहा सव्वा सहा वाजले असतील, तर किती ऊन, कडक ऊन पडलेलं दिसत आहे इकडे. आणि कारण इकडे सहा वाजताच दिवस उग उगवतो. मी मी जसं की म्हटल्यासारखं तुम्हाला इकडे सात, जसं की सात वाजले असं वाटतील. तर एवढं इकडे तर हे बघ बघू शकता इकडे घरातलं सगळं आवराआवरी झालेली आहे आणि छान असं स्वामींचा तिथला पण दिवा लावलेला आहे. स्वामींची पण दिवाबत्ती करून घेतलेली आहे. मग त्यानंतर मी माझं रोजचं डेली रुटीन असतं हे सकाळी लवकर उठणे, साफसफाई करणे, देवपूजा करणे. तर मेन दरवाजा आपल्या इथूनच लक्ष्मी येण्याचा मार्ग असतो. तर सुरुवातीला दरवाजा छान असा पुसून घेते आणि मग मस्त दरवाजाला हळदी कुंकू अगरबत्ती पूजा सगळं करते. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा ह्या गोष्टी, तर खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं घरामध्ये. तर सकाळ सकाळ पावसाच्याच बातम्या चालू आहेत, सगळीकडे भरपूर सारा पाऊस पडत आहे आणि भरपूर सारं शेतींचं लोकांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. त्यातून त्यांना सावरायची शक्ती देव हीच श्री गुरुदत्त चरणी प्रार्थना, स्वामींचरणी प्रार्थना. तर बघू शकता पुन्हा एकदा सुंदर असं सूर्याचं दर्शन आपल्याला झालेलं आहे.
देवपूजा वगैरे झाली आणि आता मी आलेले आहे किचनमध्ये. तर मी इथे कोमट पाणी ठेवलेलं आहे पिण्यासाठी. तर मी सकाळ सकाळ थोडंसं गरम पाणी पिते आणि मग नंतर चहा पिते. तर या ठिकाणी बघा गरम पाणी थोडंसं घेतलेलं आहे मी पिण्यासाठी. आणि लगेच आता इकडे गरम पाणी वगैरे पिऊन झाल्यानंतर चहा घेतला. चहाचं काय तुम्हाला व्हिडिओ शूट नाही केला. आता या ठिकाणी हिरवे मूग लावलेले होते आणि स्वयंपाक पण पटकन करून घेतला, कारण मग सकाळ सकाळ मला खाली दुकानात जावं लागतं, तर सारखं खाली वर करावं लागतं, ये जा ये जा. त्याच्यापेक्षा म्हटलं खाली जायचं आहे आपल्याला, तर अगोदर स्वयंपाक करून घेऊ. मग नंतर या ठिकाणी मस्त बाजरीच्या दोन तीन भाकरी केल्या गरम गरम आणि हिरव्या मुगाची म भाजी केलेली आहे छान अशी हिरवी मिरची वगैरे टाकून. तर हे कॅमेरा झूम कसं झाला तेच काही कळालं आहे मला, आपोआपच हे झूम होतं आहे. तर छान अशी गरमागरम हिरव्या मिरचीतली भाजी या ठिकाणी झालेली आहे. संध्याकाळचे बघा साडेसहा वाजून गेलेले आहेत आणि या ठिकाणी थोडासा कोरा चहा ठेवलेला आहे मी आणि आता चहा घेते. आता सकाळचा स्वयंपाक तर शिल्लक आहे, बघू आता संध्याकाळी काय करायचं काय नाही. तर बघा या ठिकाणी मी उपवासाची एक भाकर करून घेतली माझ्यासाठी, तर कारण बाकीचा सगळा स्वयंपाक शिल्ल शिल्लक होता, कारण मी आज दुपारी फराळ केलं नव्हतं, थोडंसं शेंगदाणे वगैरे केळी होते तेच खाल्लं होतं. तर मग त्यानंतर मी संध्याकाळी छान अशी गरमागरम उपवासाची भाकरी केली, शेंगदाण्याची आमटी बनवली बनवून घेतली. मग त्यानंतर छान अशी शेंगदाण्याची आमटी बनवलेली आहे. तर या ठिकाणी मी शेंगदाणे भाजत आहे. तर बघा खूप छान असे गावरान पद्धतीचे शेंगदाणे ह्यावेळेस आम्ही किराण्यामध्ये आणले होते. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी छान असे खरपूस शेंगदाणे भाजून घेतले आणि या ठिकाणी थोडीशी शेंगदाण्याची आमटी बट बनवलेली आहे. त्यामध्ये दोन बटाटे पण चिरून टाकले होते. मग त्यानंतर पुन्हा संध्याकाळचं या ठिकाणी मोहटा देवीचा लाईव्ह लाईव्ह आरती चालू होती, तर तीच मी बघत होते. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चला भेटूया पुढे आजच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.